नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज आपण पुदिन्याची चटणी बघणार आहोत, जी आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा दशम्यांसाठी किंवा इडली,डोसा असेल त्यासोबत तोंडी लावण्यासाठी लागत असते. एकदा की हिला बनवून ठेवली की ही फ्रीजमध्ये 10 ते 12 दिवस आरामात टिकते. चला तर मग आता चटणी बनवण्यासाठी जे साहित्य लागेल ते बघून घेऊया. इथं पुदिन्याची अर्धी जुडी आणि कोथिंबीरीची अर्धी जुडी असं समप्रमाणात प्रमाण घेतलेलं आहे. आता यासोबत अद्रक, लसूण, 10 ते 12 मिरच्या, तुम्हाला चटणी किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण घेऊ शकता. सोबतच 1 चमचा जिरं घेतलेला आहे, आपलं साधं मीठ, काळं मीठ, चाट मसाला आणि पूर्ण एक लिंबाचा रस घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ह्या चटणीमध्ये मीठ घालताना सांभाळून घालायचं, कारण पुदिन्याचा गुणधर्म हा थोडा खारटच असतो. त्यामुळे आपण काळं मीठही घालत आहोत, चाट मसालाही घालत आहोत आणि आपलं नॉर्मल मीठ पण घालत आहोत. त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन अर्धा अर्धा चमचा घालायचा आहे. पुदिन्यामध्ये ना fibre, vitamin A, vitamin C, vitamin B, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, झिंक असे खूप सारे पोषक घटक असतात. पुदिना हा आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे. याने आपल्या तोंडाची दुर्गंधी दूर होते, अन्न पचनासाठी मदत होते, आपला उष्णतेपासून आपल्याला याचा बचाव होतो, म्हणजेच आपल्याला थंडावा मिळतो आणि आपली त्वचा फ्रेश राहण्यासाठी सुद्धा पुदिन्याची मदत होत असते. डायबिटीस पेशंटसाठी पुदिना हा बराच उपयोगी असतो, पण हा गर्भवती स्त्री पुदिना खाऊ शकत नाही.
The end of time, I can see the deadline. I swear perfect. Is this really the end? Just like a
मध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि सोबतच आईस क्यूब घालायचे. आईस क्यूब आपल्याला यासाठी घालायचे आहे की याने पुदिना हिरवागार राहतो आणि फ्रेश राहतो. सोबतच ही चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी सुद्धा मदत होत असते. आता आपलं मिक्सर जारमध्ये सर्व साहित्य टाकून तयार झालेलं आहे. आता फक्त आपल्याला मिक्सरमध्ये ह्या चटणीला चांगली बारीक वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर आपण चटणी करून ठेवली तर वेळेवर आपण कुठलाही पदार्थ केला तर त्यासोबत चटणी करण्याचं टेन्शन नसतं. बघा, अशा प्रकारे आपल्याला चटणी एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणीचे जो घट्टपणा किंवा तिला किती पातळ करायची तसं तुम्ही त्यामध्ये पाणी घालून चटणी करू शकता. या चटणीला काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ही चटणी 10 ते 12 दिवस आरामात टिकते. मला जर माझी ही पुदिन्याची चटणीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, व्हिडिओ तुमचे मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्यासोबत सुद्धा शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपीसोबत.